कोल्हापूर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती ऊसाची शेती. मात्र कोल्हापुरातील हातकणंगले आणि Shirol तालुक्यात लालगर्द डाळिंबाच्या बागा फुलू लागल्यात. कशा, जाणून घेऊयात.
लाल चुटूक डाळिंबाची बाग इंदापुरातली नाहीये, कोल्हापुरातली आहे. उसाऐवजी डाळिंब घेणारे हे आहेत उदगावचे मादनाईक बंधू. दोन हजार पंधरामध्ये तीन एकरावर त्यांनी डाळिंबाची लागवड केली आणि अवघ्या सव्वा वर्षातच एक हजार पन्नास रोपांची लागवड करून घेतली. योग्य त्या प्रमाणात खत आणि पाणी घातल्यानं झाडांना बहर धरेल असं नियोजन केलं आणि आतापर्यंतच्या सहा तोड्यांमध्ये तब्बल साडेतीन टन डाळिंबीचं उत्पादन झालं.
ऊसाचं क्षेत्र पण वाढायला लागलंय, भाजीपाल्याला दर नाही आणि त्या निमित्तानं आपण दुसरा प्रयोग करून बघणं आणि वेगवेगळ्या सगळ्या शेतकऱ्यांनी वेगवेगळे प्रकार करून एकच एकाच्या पाठीमागं न लागता भाजीपाला असू दे, मग डाळिंब असू दे, केळी असू दे, द्राक्षे असू दे, ह्या क्षेत्रात सगळीकडे सगळ्यांनी वळून आपण हे करावं ह्या दृष्टीनं आपण एक डाळिंबाचं ट्रायल म्हणून एक तीन एकर आपण डाळिंब केलं आणि त्यात आपला डाळिंबाचं हे Success झालेला आहे.
सुरुवातीला खर्च भागवण्यासाठी मादनाईक यांनी वांगी, कोबी यांसारखी आंतरपिकं लावली. त्यातून डाळिंबाचा खर्च निभावला.
डाळिंबाची लागण ही तेरा बाय दहा फुटावर केलं आहे. एक महिना अगोदर म्हणजे डिसेंबर शेवट शेवट जैन कंपनीचं बागा ही जात आणून त्याचं हार्डिंग करून घेतलं आणि जानेवारी अठ्ठावीसला पाणी सोडून लावून करून घेतले. तिसऱ्या दिवसा तीन दिवसानंतर शेणखत एका झाडाला वीस किलो, लिंबोळी पेंट दोनशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट शंभर ग्रॅम, लिंबोळी पेंट दोनशे ग्रॅम, परत बोरॅक्स पन्नास ग्रॅम व थिमेट हे एकत्र करून प्रत्येकाला अळीपद्धतीने घातलेलं आहे.
कीड नियंत्रणासाठी आठ दिवसांच्या अंतरानं फवारण्या आणि फळमाशीच्या नियंत्रणासाठी लाईट ट्रॅपचा वापर केला.
डाळिंबाची काढणी साडेपाच महिन्यानंतर चालू केलेलं आहे. तीस ऑगस्टपासून आज अखेरपर्यंत सहा तोडे माल निघालेला आहे. सांगली, कोल्हापूर, इचलकरंजी ह्या मार्केटमध्ये माल आम्ही पाठवला आहे.
सध्या बाजारात डाळिंबांना सरासरी सत्तर रुपयांचा दर मिळाला असून मादनाईक बंधूंना अडीच लाख रुपये विक्रीतून मिळाले आहेत. याशिवाय अजून नऊ टन उत्पादनाची अपेक्षा आहे. त्यातून जवळपास आठ ते नऊ लाखांचं उत्पन्न मिळू शकतं.
या बागेमध्ये एकात्मिक कीड व्यवस्थापनाचा वापर देखील चांगल्या प्रकारे केलेला आहे. तर त्यासाठी त्यांनी निमार्क, त्याप्रमाणे गोमूत्र याचा देखील वापर आणि फवारणी डाळिंबाच्या झाडावर केलेला आहे. तसेच लाईट ट्रॅप्स ह्याचा देखील वापर केलेला आहे आणि त्यामुळं फळ पोखरणारी अळी किंवा फळ फळमाशी ह्या लाईट ट्रॅप्समुळं आणि निमार्कमुळं आणि गोमूत्राच्या फवारणीमुळं कंट्रोल झालेला आहे.
Shirol तालुक्यामध्ये सुद्धा मुरमाड आणि माळ जमीन भरपूर आहे आणि त्या ठिकाणी डाळिंबाचं जर पीक वाढलं, डाळिंबाचं क्षेत्र वाढलं तर त्याच्यावर प्रक्रिया करणाऱ्या उद्योग भविष्यामध्ये निश्चितच मी पुढाकार घेऊन सुरू करेन.
भसाभस पाणी उपसणाऱ्या ऊसामुळे आधीच पाण्याची पातळी खालावत चालली आहे. त्यात कारखान्यांच्या बिकट अवस्थेनं दरही मिळत नाहीये. त्यामुळे कोल्हापूर सारख्या सधन भागातही डाळिंबाचा पर्याय योग्य ठरू शकतो, हेच या बंधूंनी दाखवून दिलंय. चंद्रशेखर खोले, ABP MAJHA, कोल्हापूर.